Ohm's law.
हा, तिथं काय म्हणून
ओहम्स लॉ हा एक्सपेरिमेंट आज आपण अभ्यासतोय.
टीचरांचा फोटो तोंड केस
याच्यामध्ये आपल्याला इथं हे ओहम्स लॉ ॲपॅरेटस आहे. काय आहे हे?
ॲपॅरेटस.
ॲपॅरेटस म्हणजे उपकरण आहे. त्याच्यामध्ये आपण या ओहम्स लॉ ॲपॅरेटसला आपण बॅटरी इलिमिनेटर जॉईंट केलेला आहे. कशासाठी जॉईंट केलेलं आहे? तर आपण वेगवेगळे व्होल्टेज इथे अप्लाय करणार आहोत आणि त्यामध्ये आपण इथे रिडिंग घेणार आहोत.
वाढवण्यासाठी.
ठीक आहे. इथं ओहम्स लॉ ॲपॅरेटसमध्ये एक व्होल्ट मीटर अटॅच केला आहे आणि इथं ॲमीटर अटॅच केलं आहे. ठीक आहे. ज्यावेळेस आपण इथं व्होल्टेज वाढवणार आहे, बघा इथून बॅटरी इलिमिनेटरच्या सहाय्याने आपण व्होल्टेज वाढवलं. बघा इथं व्होल्ट मीटर कोणतं रिडिंग दाखवतंय? इथं झिरो ते दोन याच्यामध्ये किती रेषा आहेत? दहा रेषा आहेत. मग यामध्ये प्रत्येक रेषेचे मूल्य, हां किती रेषा आहेत मोजतात?
त्यांना त्यांना विचारा मॅडम, मॅडम त्यांना विचारा. तुला इथे परत नंतर चार बोलले ना तुला.
दहा रेषा आहेत. ठीक आहे. मग याच्यामध्ये प्रत्येक रेषेचं मूल्य हे पॉईंट दोन आहे. किती आहे? पॉईंट दोन.
पॉईंट दोन.
मग आता इथं तुम्हाला इथं ही जी सुई आहे ह्या व्होल्ट मीटरची, ते कोणत्या लाईनवर आहे बघ बघ बरं, दोनच्या जवळ आहे. म्हणजे इथं झिरो आणि दोनच्या मध्ये एक मोठी रेषा आहे, त्याला एक म्हणूया आपण. ठीक आहे. परत दोन आणि चारच्या मध्ये एक लाईन आहे मोठी, त्याला तीन म्हणूया. मग दोनच्या जवळ म्हणजे दोन वरतीच ते युनिट दाखवते. ठीक आहे. म्हणजे व्होल्टेज किती दाखवते इथं? दोन व्होल्ट. कळलं? दोन व्होल्ट. आणि जर अलीकडे मूल्य ह्या ॲमीटरमध्ये दहा आहे.
की आज गणपतीचा प्रसाद मिळणार आहे.
कळलं? मग हे शंभरच्या अलीकडं कोणती रेष दाखवते? पाच, सहा, सात, आठ.
ऐंशी.
मोजभर कोणती रेष दाखवते? आठ. म्हणजे इथे किती आहे? ऐंशी. ऐंशी अँपियर एवढी विद्युत धारा आता ह्या ओहम्स लॉ ॲपॅरेटसमधून वाहते.
आहे. अर्धा पटकन मिळवायचे आणि आहे ना लिहायचं.
आणि व्होल्टेज किती अप्लाय केले आपण? एक पॉईंट आठ. ठीक आहे. आता मी परत व्होल्टेज इन्क्रीज करते. बघ इकडे दाखव, इथं व्होल्टेज मी वाढवलं परत. हां बघा इकडे फरक जाणवला तुम्हाला? व्होल्टेज किती आलं? इकडे या पुढे चला, तू मोज सांग पटकन इथं व्होल्टेज किती आहे?
पहिले फोटोग्राफर.
कोणत्या लाईनवरती? दोनच्या पुढे कितवी लाईन आहे?
हे नाही इकडून सगळे सगळे दाखव.
दोनच्या पुढे एका लाईनचं मूल्य किती आहे? झिरो पॉईंट दोन.
दोन.
मग दोनच्या पुढे एक लाईन आहे म्हणजे दोन पॉईंट चार.
चार.
कळलं? म्हणजे दोन पॉईंट व्होल्टेज आहे. कळलं? आणि विद्युतधारा किती वाहते? किती अँपियर? शंभरच्या पुढे एक लाईन आहे, एकशे दहा. बरोबर. समजलं सर्वांना? तर हे जे उपकरण आहे पूर्ण, याला ओहम्स लॉ ॲपॅरेटस म्हणतात. ठीक आहे. मग जसं आपण व्होल्टेज वाढवू तसं इथं व्होल्ट मीटर आपल्याला आणि ॲमीटर म्हणजे इथं विद्युत धारा मोजते. ॲमीटर कशासाठी वापरतात? विद्युत धारा मोजण्यासाठी ॲमीटर हे उपकरण असतं आणि व्होल्टेज मोजण्यासाठी व्होल्ट मीटर हे उपकरण वापरलं जातं. समजलं सर्वांना? बघा इथं परत रिडिंग चेंज झालं. इथं किती आलं? दोन पॉईंट आठ, चौथ्या लाईनवर आहे. आणि विद्युत धारा किती आहे बघा पुढे, बघ की पुढे येऊन.
एकशे तीस.
समजलं सर्वांना?
टीचर, हे वाढवत वाढवत जाईल तसं बदलत जातं
ठीक आहे. बदलत जाते, बरोबर.
हा, बरोबर, राईट. प्रश्न बरोबर विचारलाय.
म्हणजे
हा, जसं आपण व्होल्टेज वाढवून अप्लाय करू तसं ते व्होल्टमीटर रिडिंग दाखवतं.
बरोबर.
ठीक आहे, आणि वाढतं रिडिंग दाखवतं. आता हे कमी केल्यावर, हे बघ, कमी केलं ते बघ, आलं कमी आलं व्होल्टेज आणि विद्युत धारा पण कमी आली.
म्हणजे संक संकलन निरसन बरोबर आहे.
ठीक आहे, बघा पुढे दाखव.
बरोबर आहे. त्या मुलीने प्रश्न विचारलेला बरोबर आहे.
हे बघ, आता कमी दाखवले.
कमी जास्त होतं ना?
हा,
हा, बरोबर आहे की.
म्हणजे आपण जसं फॅनचं पण कमी करतो तेव्हा कमी
राईट राईट
बरोबर
जाते आणि वाढ.
बरोबर बरोबर.
बरोबर, सेम. ठीक आहे, समजलं सर्वांना एक्सपेरिमेंट?
तिथं समजले का कुणाला? काय अडचण आहे का तुम्हाला? तुला अडचण आहे का दीदी?
ठीक आहे,
काय विचारा, अडचण असेल तर विचारा.
कळलं? समजलं? सोपं आहे की नाही? फक्त एवढं लक्षात ठेवा, विद्युत धारा मोजण्यासाठी अँपिअर ॲमीटर वापरतात, व्होल्ट व्होल्टेज मोजण्यासाठी.
आणि कॅल्क्युलेशन मॅडम परत गणित वर्गात द्या करून. गणित लक्षात आले का?